नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पाहुणा म्हणून आलेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुणानं आळंदीतील शैक्षणिक संस्थेत बारा वर्षाच्या दोन मुलांवर अनैसर्गिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शनिवारी मध्यरात्री घडलेल्या या घटनेनंतर मोठी खळबळ उडाली असून आळंदीसह संपूर्ण परिसर हादरलाय. पुण्यातील आळंदी हद्दीतील वडगाव रस्त्याला असलेल्या एका शैक्षणिक संस्थेत हा प्रकार घडला असून या प्रकरणी तरुणास अटक करण्यात आली आहे. घटनेच्या पुढील तपास सुरू आहे. राज्यात महिला आणि अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराचं प्रमाण सध्या एवढं वाढलंय की कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न विचारला जातोय. पुण्यातील आळंदी येथे एका संस्थेत पाहुणा म्हणून आलेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुणानं वासनेचा शिकार बनवत दोन बारा वर्षाच्या मुलांवर अनैसर्गिक अत्याचार केल्याचं समोर आल्यानं परिसर हादरलाय. शनिवारी मध्यरात्री आरोपी पीडित मुलांच्या खोलीत येऊन त्यांच्या शेजारी झोपला. आपल्या वासनेची शिकार बनवत बारा वर्षांच्या दोन मुलांवर त्यानं लैंगिक अत्याचार केला. आळंदीत एका शैक्षणिक संस्थेत पाहुणा म्हणून आलेल्या या नराधमाच्या कृत्यानं मोठी खळबळ उडाली आहे. संस्थेत पाहुणा म्हणून आलेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुणानं संस्थेत शिकत असलेल्या बारा वर्षीय दोन मुलांवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केला. या घटनेनंतर आळंदी पोलिसांनी आरोपी महेश याला अटक केली आहे. या प्रकरणी महेश मिसाळ, मामा आणि त्याची बहीण अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.